नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शपथविधी देखील झाला, म्हणजे सर्वच महाविकास आघाडीच्या आमदारांचा देखील शपथविधी पार पडलेला आहे. मात्र अजूनही EVMच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. होय, EVMवर संशय व्यक्त करणारी भूमिका किंवा EVMच्या बाबतीत आंदोलनाची भूमिका महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांनी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी देखील EVMसाठी भांडते आहे. म्हणजे EVMच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न जे उपस्थित झाले आहेत त्यांच्या उत्तरांसाठी तसेच बॅलेट पेपरवर मतदान व्हावे याकरता स्वाक्षरी मोहीम, जन आंदोलन देखील वंचित बहुजन आघाडीने सुरू केले आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोन गोष्टींवर चर्चा करणार आहोत. पहिली गोष्ट आहे ती माननीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा PrakashAmbedkar यांचे राजकारण योग्य दिशेला चालले आहे काय? आता पुन्हा एकदा निर्णय घेण्याची वेळ आली आहे काय? हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा, माननीय PrakashAmbedkar यांनी मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्राचे चोकलिंगम यांना एक पत्र लिहिलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी सविस्तर अशी मांडणी करून तीन प्रश्नांची उत्तर मागितली आहेत. की कोणते प्रश्न आहेत आणि ते प्रश्न अतिशय चातुर्याने असे विचारले गेले आहेत, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पहिला मुद्दा, कोणताही राजकीय पक्ष ज्यावेळेस स्थापन होतो त्यावेळी बहुतेक वेळा किंवा बहुतांश वेळी असं म्हणूयात आपण, तो पक्ष निवडणुका लढवतोच. तसेच तो पक्ष केवळ निवडणुका लढवत नाही तर आपले आमदार खासदार निवडून आणण्याचा त्या पक्षाचा प्रयत्न असतो. याचं कारण आहे, कारण प्रत्येक पक्षाची काहीतरी विचारधारा आहे आणि ती विचारधारा राबवण्याकरता लोकशाहीमध्ये आमदार खासदार म्हणून निवडून येणे विधानसभेत आणि लोकसभेत त्या विचारधारेसाठी आवाज उठवणे किंवा त्या प्रश्नांसाठी दाद मागणे हे अपेक्षित आहे. तसंच कोणत्याही पक्षाला समर्थन देणारे जे कार्यकर्ते असतात त्यांच्या देखील अनेक अपेक्षा असतात पक्षाच्या प्रमुखांकडून आणि त्या पूर्ण होत गेल्या तर त्या पक्षाचे समर्थक वाढत जातात आणि निश्चित आहे की त्या पक्षाला अपेक्षित असे यश मिळतं. या सगळ्याच्या विरोधी असं जे वंचितचं राजकारण आहे असं लोकांना वाटतंय, मी नाही म्हणत आहे, कारण वंचितची एक विशिष्ट विचारधारा आहे. सर्व शोषित, अन्यायपीडित आणि वंचितांसाठी वंचित बहुजन आघाडी काम करते. त्यामुळे PrakashAmbedkar हे मूळचे चळवळीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष देखील चळवळच करतो आहे, संघर्ष करतो आहे आणि संघर्षाचंच राजकारण आहे. परंतु ते राजकारण इतक्यात म्हणजे 2019च्या निवडणुकीनंतर या 5 वर्षात यशस्वी होताना दिसत नाही आहे.
हे असं चित्र का उभं राहिलंय, याला कारणीभूत कोण आहे आणि प्रकाश आंबेडकर यांनी योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे काय? मी सांगितलं की प्रकाश आंबेडकर हे चळवळीतलेच कार्यकर्ते म्हणून पुढे आले आहेत. जरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते नातू असले तरी देखील त्यांनी त्या घराणेशाहीचा कुठलाही लाभ न घेता चळवळीतून ते पुढे आलेले आहेत. असे अनेक कार्यकर्ते आहेत जे चळवळीतूनच पुढे आलेले आहेत, परंतु त्यांनी काही ना काही पुढे स्थान मिळवलं आहे आणि प्रकाश आंबेडकर हे आता मागे पडतायत काय या सर्व राजकारणात, सत्तेच्या राजकारणात म्हणूयात, प्रकाश आंबेडकर मागे पडतायत काय हे आकडेवरून आपल्या लक्षात येईल. 19च्या नंतर 19मध्ये जे प्रचंड समर्थन मिळालं होतं आणि वंचित बहुजन आघाडीने सर्वच प्रस्थापित पक्षांना हादरा दिला होता, आता ती परिस्थिती दिसत नाहीये. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी देखील काय झालं ते वेगळं सांगण्याची गरज नाही. विधानसभेत देखील काय झालं, विधानसभेत स्वतंत्र लढण्याचा प्रयत्न होता वंचित बहुजन आघाडीचा आणि त्यांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा देखील काढली होती. मनोज जरांगे यांची जी मागणी होती मराठा आरक्षण हे ओबीसीमधूनच मिळालं पाहिजे, त्याला छेद देणारी किंवा त्याच्या विरोधी अशी ही प्रकाश आंबेडकरांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा होती. त्यामुळे स्वाभाविक अपेक्षा होती की ओबीसींची मतं प्रकाश आंबेडकर यांच्याकडे वळतील, कारण प्रथमच प्रकाश आंबेडकर यांनी म्हणजे ते पहिलेच नेते होते की मनोज जरांगेच्या विरुद्ध असा पावित्र्य घेतला त्यांनी आणि ती आरक्षण बचाव यात्रा काढली, त्याला प्रतिसादही उत्तम मिळाला. जरी मीडियाने योग्य कव्हरेज दिलं नाही तरी देखील प्रतिसाद उत्तम होताच. मग नेमकं झालं काय? होय, म्हणजे लोकसभेतही आणि विधानसभेतही असं काय घडलं तर ते स्पष्ट आहे की भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीने जी घोषणा दिली होती त्या घोषणेत लोक फसलेत काय, किंवा लाडकी बहीण या योजनेमुळे महायुतीला प्रचंड भरघोस मतदान मिळालं काय, हा दुसरा प्रश्न. आणि स्वतंत्र लढण्याची चूक प्रकाश आंबेडकर यांची होती काय? अनेकांना असंच वाटतंय की प्रकाश आंबेडकर यांची ही चूक होती. मनोज जरांगे यांनी देखील सांगितलं होतं की कोणताही पक्ष एका जातीवर निवडून येऊ शकत नाही किंवा एका जातीच्या भरोशावर राजकारण करू शकत नाही, सर्वसमावेशक पण आहेच. वंचित बहुजन आघाडीचं सर्वसमावेशक राजकारण आहेच म्हणजे, कारण वंचित बहुजन आघाडी ही एका जातीची नाहीच आहे. मात्र तरी देखील प्रकाश आंबेडकरांना मिळणाऱ्या प्रतिसादावरून असं लक्षात येतंय की जातीचं राजकारण संपलेलं नाहीये.
प्रकाश आंबेडकरांना केवळ बौद्धांचीच मते मिळत आहेत काय? म्हणजे ओबीसींसाठी देखील त्यांचं आंदोलन आहे, त्यांच्या चळवळीत ओबीसी समर्थक देखील आहेत, ते देखील त्यांना पाठिंबा देतात. मात्र त्यांची मतं प्रकाश आंबेडकरांना पडली नसावीत असं एकंदरीत जे मतदान झालंय त्यावरून लक्षात येतंय. त्या बाबतीत आता गंभीरपणे विचार व्हायला पाहिजे की महाविकास आघाडीसोबत लढायचं, कारण आता महापालिकेच्या निवडणुका आहेत मुंबईच्या, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत जिथे ओबीसींचं आरक्षण राहिलेलं नाही. प्रकाश आंबेडकरांनी ते स्पष्टपणे सांगितलंय. त्या निवडणुकात देखील VanvhitBahujanAaghadi उभी राहील का, आपले उमेदवार उभे करतील का आणि त्यांना यश मिळेल का? यश मिळायचं असेल तर त्यांनी कोणत्या पक्षासोबत जावे, महाविकास आघाडी की महायुती? प्रस्थापित राजकीय पक्षांसोबत प्रकाश आंबेडकर यांचं जुळणार नाही, नाही जुळणार, कारण मुख्य मूल विचारधाराच वेगळी आहे. महायुतीमधील सर्वात प्रमुख आणि प्रबळ पक्ष भारतीय जनता पार्टी, दुसरा पक्ष EknathShinde यांची शिवसेना आणि तिसरा अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी. भारतीय जनता पार्टी आपण वगळून टाकूयात. जरी प्रकाश आंबेडकर यांच्यावर भाजपची बी टीम असे आरोप होत असले तरी देखील त्याचा अर्थार्थी काही संबंध नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. मग EknathShinde यांच्याबरोबर जावे का? महाविकास आघाडीचा प्रश्न देखील उरलेला नाही आहे, कारण महाविकास आघाडीचे सदस्यांबरोबर प्रकाश आंबेडकर यांनी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांना प्रकाश आंबेडकर यांना संपवायचे होते असंच दिसतंय. म्हणजे मुद्दाम वेळ लावायचा जागा वाटपासाठी आणि शेवटी प्रकाश आंबेडकरांना जागा द्यायच्याच नाही किंवा अगदी मोजकी एखादी जागा दाखवायची आणि तेथेही होय ती एक जागा प्रकाश आंबेडकरांनी नाकारली तर प्रकाश आंबेडकरांनाच अकोल्यामध्ये कसं पाडता येईल निवडणुकीत याचा प्लॅन झाला होता लोकसभेत. तो पर्याय संपला, म्हणजे काँग्रेस संपली, महाविकास आघाडीचे त्याच्यावर जाऊ शकत नाहीत. बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, प्रकाश आंबेडकरांनी खरं तर तेव्हाच उद्धव ठाकरेंना मदतीचा हात पुढे केला होता ज्यावेळी उद्धव ठाकरे एकटे पडले होते, पण त्याची जाण उद्धव ठाकरेंनी ठेवली नाही. याचं कारण काही असेल, कदाचित SanjayRaut असतील जे उद्धव ठाकरेंचे सतत कान भरत असतात आणि वेगवेगळी उलटसुलट विधाने करत असतात, त्यामुळे देखील त्यांनी प्रकाश आंबेडकरांना सोबत घेतलं नसावं महाविकास आघाडीमध्ये. आणि शरद पवारांचा प्रश्नच येत नाही. SharadPawar प्रचंड जातीवादी आहेत असं मी नाही म्हणत आहे. राज ठाकरेंनी हे उघडपणे 4-5 वेळा सांगितलंय की प्रकाश आंबेडकर की SharadPawar हे जातीवादी आहेत.
त्यामुळे महाविकास आघाडी सोडून मग आता EknathShinde, प्रकाश आंबेडकर यांनी तारीफ केलेली आहे EknathShinde यांची की चांगले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे. तसंच EknathShinde हेच शिवसेनेचे खरे आहेत, त्यांची शिवसेना खरी आहे असं देखील प्रकाश आंबेडकरांनी विधान केलं आहे. कारण EknathShinde यांच्या पाठीशी जुना शिवसैनिक मोठ्या प्रमाणात आहे, जो बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक मानला जातो, जो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच आनंद दिघे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांचा आहे, तो एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहे. तर आता ते एकनाथ शिंदेबरोबर जातील काय? दोन निवडणुकांमध्ये आता उरलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महापालिकेच्या जायला हवं असं वाटतंय अनेक समर्थकांना. अर्थात निर्णय शेवटी प्रकाश आंबेडकर घेतील, बघूयात. दुसरा मुद्दा मगाशी म्हटलं तसं की चोकलिंगम यांना जे पत्र लिहिलं आहे त्यामध्ये अतिशय अचूक असे मुद्दे उपस्थित केले आहेत. पहिला मुद्दा आहे की सायंकाळी 5 वाजेनंतर जे 70 लाखाच्या वर मतदान झालेलं आहे, होय, आणि 6 वाजेपर्यंत मतदानाची अंतिम वेळ असते, तर 6 वाजेनंतर व्होटिंगचे कुपन वाटण्यात आलेत काय? होय, म्हणजे जी चिठ्ठी असते व्होटिंगची तसे वाटण्यात आले आहेत काय? ते वाटण्यात आले असेल तर किती वाटण्यात आले, कोणत्या अधिकाऱ्याने ते कुपन वाटले? आणि अजून एक प्रश्न की या सर्व प्रकारची व्हिडिओग्राफी झाली आहे काय? व्हिडिओग्राफी झाली असेल तर त्याची माहिती निवडणूक आयुक्त, ज्या निवडणूक अधिकाऱ्यांनी ते कुपन वाटले मतदानाचे 6 नंतर वाटले गेले आहेत काय? कारण 6 नंतर वाटता येत नाही, पण जे आवारात असतील त्या मतदान केंद्राच्या त्यांना वाटता येतात. तर अशी किती कुपन्स वाटली गेली आहेत याची माहिती माननीय प्रकाश आंबेडकर यांनी मागवलेली आहे. बघूयात EVMचा मुद्दा किती पुढे जातो आणि त्यावर काही कारवाई होते काय. पण नांदेडच्या मतदारसंघामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये 75 ठिकाणी EVM आणि VVPAT यांची पडताळणी झालेली आहे. त्यापैकी 45 विधानसभेच्या आणि 30 लोकसभेच्या जागांवर ही पडताळणी झाली आणि ती अचूक आहे असं जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलं. तिथल्या सगळ्याच मतदारसंघात कदाचित अशी पडताळणी आता होईलच, पण ती एक जी झाली आहे ती अचूक हे सांगितलं आहे. त्यामुळं मला नाही वाटत की EVMचा मुद्दा आता फार पुढे रेटता येईल. अर्थात लढाई आहे विचारधारेची आणि EVM नको, बॅलेट पेपर हवा अशी जर विरोधी पक्षांची मागणी असेल तर त्याबाबत नक्कीच विचार करणं गरजेचं आहे. प्रकाश आंबेडकर यांच्यावर पुन्हा एकदा योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे काय? अर्थात ते सत्तेसाठी काम करतच नाहीत हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. ते चळवळीसाठी, संघर्षासाठी काम करतात. मात्र जर त्याला यश मिळत नसेल, आपल्या जागा निवडून आणायच्या असतील, आमदार खासदार निवडून आणायचे असतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या विचारधारेचा लाभ पोहोचवायचा असेल तर मात्र प्रकाश आंबेडकर यांना निर्णय घ्यावाच लागेल.
बघूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.